नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत I C D S anganwadi mukhysevika सराव प्रश्नसंच भाग थर्टीन. या व्हिडिओमध्ये anganwadi परीक्षेत येणाऱ्या सर्व विषयांवरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे घेतलेले आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरू करूया. आणि हो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, स्थानिक सरकारच्या त्रिस्तरीय प्रणालीमध्ये ब्लँक्स समाविष्ट नाही आणि याचे ऑप्शन आहे एक जिल्हा परिषद, दोन गाव समिती, तीन ग्रामपंचायत, चार पंचायत समिती. तर पहा काय समाविष्ट नाही हे विचारलं आहे आणि या प्रश्नाचे उत्तर आहे तीन ग्रामपंचायत. म्हणजेच बाकी जे आहे जिल्हा परिषद, गाव समिती, पंचायत समिती हे सर्व प्रणालीमध्ये समाविष्ट आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. टी सी पीचे विस्तृत रूप सांगा आणि ऑप्शन आहे एक ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल, दोन टोटल कंट्रोल प्रोटोकॉल, तीन ट्रान्सफर कंट्रोल प्रोटोकॉल, चार ट्रान्समिशन कॉल प्रोटोकॉल. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे टी सी पीचे फुल फॉर्म हे ट्रान्समिशन कंट्रोल प्रोटोकॉल आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानाच्या माध्यमातून महिलांना कोणत्या प्रकारचा आहार पुरवला जातो? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे एक फक्त धान्य, दोन तळलेले पदार्थ, तीन पोषक खाद्यपदार्थ, चार तूप आणि साखर. तर पहा महिलांना कोणत्या प्रकारचा आहार पुरवला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे तीन पोषण खाद्यपदार्थ. पोषण अभियानाच्या माध्यमातून महिलांना पोषण खाद्यपदार्थ हा आहार पुरवला जातो. चला आता पुढचा प्रश्न पाहू. व्हॅनमध्ये संगणकांना जोडण्यासाठी कोणते माध्यम वापरले जाते? आणि ऑप्शन आहे एक कोॲशियल केबल, दोन मायक्रोवेव्ह, तीन उपग्रह, चार यापैकी कोणतेही नाही. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे दोन मायक्रोवेव्ह. चला आता पुढचा प्रश्न पाहू. वयोगटातील मुलांचे शारीरिक वजन दरमहा तपासतात. तर पहा कोणत्या वयाच्या मुलांचे शारीरिक वजन दरमहा तपासतात? तर आपले ऑप्शन आहे एक झिरो ते दोन वर्ष, तीन झिरो ते तीन वर्ष, तीन तीन ते सहा वर्ष आणि चार झिरो ते सहा वर्ष. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे चार झिरो ते सहा वर्ष. चला आता पुढचा प्रश्न पाहू. अशा प्रकारे या वाक्यात अशा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर पहा, ऑप्शन आहे एक केवळ प्रयोगी, दोन नाम, तीन क्रियापद, चार विशेषण. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे एक केवळ प्रयोगी. अशा हा शब्द केवळ प्रयोगी या प्रकाराचा आहे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. अंगणवाडी सेविकांना दरमहा कोणत्या प्रकारचा अहवाल सादर करावा लागतो? आणि ऑप्शन आहे एक आर्थिक खर्चाचा अहवाल, दोन कुपोषित मुलांची यादी, तीन वरील सर्व, चार लसीकरण अहवाल. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन तीन वरील सर्व. कारण अंगणवाडी सेविकांना दरमहा आर्थिक खर्चाचा अहवाल, कुपोषित मुलांची यादी आणि लसीकरण अहवाल हे तिन्ही अहवाल सादर करावे लागतात. चला आता पुढचा प्रश्न पाहू. I C D S अंतर्गत कोणत्या प्रकारच्या पोषण सेवांचा समावेश आहे? आणि ऑप्शन आहे एक मासिक लसीकरण, दोन दररोज दोन वेळा अन्न वितरण, तीन वार्षिक आरोग्य तपासणी, चार पोषण संबंधित सल्ला. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार पोषण संबंधित सल्ला. चला आता पुढचा प्रश्न पाहू. I C D S योजनेतून गरोदर महिलांना दिला जाणारा पूरक आहार कोणता आहे? आणि ऑप्शन आहे एक दूध आणि अंडी, दोन फुलका भाजी व लापशी, तीन खिचडी आणि फळे, चार फळे आणि भाजीपाला. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन खिचडी आणि फळे. I C D S योजनेतून गरोदर महिलांना खिचडी आणि फळे हा पूरक आहार दिला जातो. चला आता पुढचा प्रश्न पाहू. अंगणवाडी सेविकांना त्यांच्या कामाचे वार्षिक मूल्यांकन कोण करतो? तर या प्रश्नाचे ऑप्शन आहे एक गावातील सरपंच, दोन पंचायत अधिकारी, तीन जिल्हाधिकारी, चार प्रकल्प अधिकारी.
आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन चार, प्रकल्प अधिकारी. अंगणवाडी सेविकांना त्यांच्या कामाचे जे वार्षिक मूल्यांकन असते ते प्रकल्प अधिकारी करतो. आणि चला आता पुढचा प्रश्न पाहू. बालविकास सेवांमध्ये अंगणवाडी सेविकांची भूमिका कोणत्या प्रकारची असते? आणि ऑप्शन आहे एक, शाळेत शिक्षण म्हणून, दोन, पोषण कार्यक्रमात सहाय्यक म्हणून, तीन, माता व बालकांच्या आरोग्य सेवांमध्ये मदत करणारे कर्मचारी, चार, सामाजिक कार्यकर्ते. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन तीन, माता व बालकांच्या आरोग्य सेवांमध्ये मदत करणारे कर्मचारी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. न्यू इंडिया वर्तमानपत्र खालीलपैकी दिलेल्या कुठल्या देशांमध्ये सुरू केले? आणि ऑप्शन आहे एक यू एस ए, दोन जपान, तीन जर्मनी, चार इंग्लंड. तर पहा, न्यू इंडिया वर्तमानपत्र हे ऑप्शन नंबर चार इंग्लंड या देशामध्ये सुरू केले. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात कोणत्या प्रकारच्या बैठका आयोजित केल्या जातात? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे एक, फक्त शाळा बैठका, दोन, पोषण मेळावे, तीन, व्यापार बैठका, चार, धार्मिक सभा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, पोषण मेळावे. चला आता पुढचा प्रश्न पाहू. तर हा शब्द वाक्यात कोणत्या प्रकारचा आहे? आणि याचे ऑप्शन आहे एक, विशेषण, दोन, क्रियापद, तीन, नाम, चार, केवळ प्रयोगी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे चार, केवळ प्रयोगी. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.